नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Priy Guruji या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की Priy Guruji या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मंथन परीक्षा व स्कॉलरशिप परीक्षेसाठी जो काही अभ्यासक्रम आहे तो आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण शिकवतो आणि खूप विद्यार्थी याचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा घेत आहेत, याचा खूप आनंद होतोय आम्हाला. आणि आताच आपले 1000 सबस्क्रायबर देखील पूर्ण झालेले आहेत. त्यामध्ये तुमचे सर्वांचे प्रेम आणि सपोर्ट आहे हे दिसून येते. आजच्या या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे इयत्ता पहिलीमधील घटक क्रमांक 9 विरुद्धार्थी शब्द. विद्यार्थी मित्रांनो, विरुद्धार्थी शब्द म्हणजे नेमकं काय? विरुद्ध, विरुद्ध म्हणजे पूर्णपणे एकमेकांपासून वेगळे असणारे असे शब्द आणि त्याचे देखील खूप छान अशी ट्रिक मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. यासाठी आपण काही शब्द तर काही चित्रांचा देखील वापर करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये जेव्हा हे प्रश्न विचारतील त्याचं उत्तर द्यायला तुम्हाला अजिबात अवघड जाणार नाही, खूप सोपं होऊन जाईल. जेवढे तुम्ही चांगली याचे रिव्हिजन कराल तेवढं तुमच्या हे चांगलं जास्तीत जास्त लक्षात राहणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया आपल्या या आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, विरुद्धार्थी शब्द लक्षात घेत असताना आपल्याला सुरुवातीला काही शब्द आहेत की जे लक्षात घेणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, विरुद्धार्थी शब्द जेव्हा तयार होतात तेव्हा त्या शब्दांच्या अगोदर काही शब्द लागलेले असतात. जसे की या ठिकाणी बघा, अ, अ व, अ न, ना, नी, निर, निही, बे, पर, गैर, सु, दु, वी, कु, बिन अशा प्रकारचे काही उपसर्ग लागतात आणि विरोधार्थाचा शब्द तयार होतो. मित्रांनो, वेळ न घालवता आपण जे काही असे शब्द आहेत जे पाठ्यपुस्तकामध्ये आपले आलेले आहेत ते शब्द आपण बघूया आणि त्याचे विरुद्धार्थी कोणते शब्द आहेत ते देखील आपण पाहूया. बाळांनो, विरुद्धार्थी शब्द म्हणजे नेमकं काय रे? तर विरुद्धार्थी शब्द म्हणजे जसं आता उदाहरणार्थ बघा, पहिला शब्द आहे शहर, तर त्याचा विरुद्धार्थी शब्द म्हणजे काय? तर नेमकं त्याच्या उलट, त्याच्या अगदी पूर्णपणे विरुद्ध असणं, त्याच्या नेमकं उलट असणं. तर शहर ह्याचं नेमकं उलट म्हणजे त्याचा विरुद्ध शब्द काय असणार आहे? तर तो असतो गाव. ओके, जसं आता बघा आपण हसतो तर त्याचा विरुद्धार्थ काय होतं रे? रडतो, बरोबर. म्हणजे हसणे आणि रडणे हे दोन विरुद्धार्थी शब्द आहेत. जसं पुढचा शब्द आहे दूर, दूर म्हणजे जसं लांब जातो आपण, ओके, आणि त्याचा नेमकं विरुद्ध काय असणार रे? तर जवळ. ओके, म्हणतो ना, जा तू दूर जा, अजिबात माझ्याशी बोल नको. तर आपल्याला कधी कधी बघा आई जवळ घेते, बाळा तू जवळ आहे माझ्या, माझं सोना बाळ, पिल्लू बाळ माझं म्हणते ना आई, तसं. जसं आता बघा पुढचा शब्द आहे सुख. आता आपण सुखात असतो, आनंदात असतो, तर त्याचे नेमकं विरुद्ध काय रे? कधी कधी फटका बसला की आपल्याला दुःख होतं, मग आपण रडतो, बरोबर ना. वरती आपण हसणं रडणं बघितलं, आईनं प्रेमानं जवळ घेतलं की आपल्याला सुख वाटतं, आणि जेव्हा आई आपल्याला फटका देते चुकल्यावरती बाबा फटका देतात तेव्हा आपल्याला दुःख होतं. म्हणजे सुख म्हणजे आनंद आणि दुःख त्याच्या नेमकं उलट, त्याच्या अगदी विरुद्ध म्हणजे दुःख. ओके, तुमच्या लक्षात येत असेल बघा. आता पुढचा शब्द आहे फार. फार म्हणजे खूप जास्त असणं, तर त्याच्या विरुद्ध नेमकं उलट काय असणार? तर कमी. फार कमी. आता बघा पुढचा शब्द जगणे. जगण्याचे नेमकं उलट काय असणार रे? तर मरणे. लक्षात आलं? म्हणजे जगणे आणि त्याच्या विरुद्ध काय झालं? मरणे. आता बघा गरीब, आपण म्हणतो ना अरे हा खूप गरीब आहे, तर एखादा कोणता असतो आपल्या शाळेमध्ये तो खूप श्रीमंत आहे म्हणतो आपण. म्हणजे गरीब त्याच्या विरोधात शब्द काय असणार आहे? तर श्रीमंत. म्हणजे गरीबाचा नेमका उलटा, त्याच्या पूर्ण विरुद्ध म्हणजे श्रीमंत. आता बघा जसं वर, वर म्हणजे आपण समजा घराच्या वर चढलो तर वर, त्याच्या विरुद्ध काय होणार आहे? त्याच्या नेमकं उलट काय होणार? तर खाली, बरोबर. त्याच्या पुढे शब्द आहे बघा लहान. ओके, जसं लहान बाळ, मग त्याच्या नेमकं विरुद्ध काय असणार आहे? मोठे. सिंपल आहे. आता बघा तुमचा मित्र, मित्राचे नेमकं उलट काय असणार सांगा बघू? शत्रू. अगदी बरोबर. पुढे बघा आता समजा तुम्हाला प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचं नेमकं उलट काय होणार, त्याचं विरुद्ध काय होणार? तर त्याचं उत्तर, बरोबर. प्रश्न विचारला समजा टीचरांनी तर आपण त्याचं उत्तर देतो, बरोबर. त्याचबरोबर आता बघा गोड. आता गोडचं विरुद्धार्थी शब्द काय होणार? तर कडू. जसं बघा गोड आंबा असतो तर कडू कारले असते, लक्षात येते. त्याच्या पुढे बघा आता बाहेर, म्हणजे समजा घराच्या बाहेर. आता घराच्या बाहेर मग त्याच्या नेमकं विरुद्ध त्याच्या उलट काय असणार? तर आत असणार. म्हणजे घराच्या बाहेर आणि घराच्या आत विरुद्ध झालं. त्याच्या पुढे आता बघा पुढे, पुढेच्या पुढे म्हणजे आपण पुढे पुढे चालतो, तर त्याच्या नेमकं विरुद्ध काय होणार, त्याच्या नेमकं उलट काय होणार? तर मागे, बरोबर. बघा दिवस हा शब्द आहे, दिवसच्या बरोबर नेमका विरुद्ध किंवा उलटा शब्द काय होतो? रात्र होतो. दिवस रात्र. पुढे ऊन, बरोबर, दुपारी ऊन पडतं आणि त्याच्या विरुद्ध काय असणार? तर सावली. म्हणजे ऊन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय झाला? सावली झाला. आता बघा जसं जुने हा शब्द आहे, त्याच्या विरुद्ध काय होणार आहे बाळांनो? जुनेचं उलट होतं नवे, बरोबर. म्हणजे जुना शर्ट नवीन शर्ट, बरोबर. पुढचा शब्द आहे वाईट. आता वाईट घडलं, एखादी गोष्ट वाईट घडते तर त्याच्या नेमकं विरुद्ध किंवा त्याच्या उलट काय होतं रे? चांगलं होतं. म्हणजे वाईट ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होणार? चांगला होणार. वाईट चांगले. आता बघा तसंच पुढचा शब्द सकाळ, त्याच्या विरुद्ध काय होणार? संध्याकाळ. लक्षात येते. त्याचा पुढचा शब्द डावा, डाव्याचा नेमका विरुद्ध काय होणार? उजवा. बघा किती सोपं आहे, डावा उजवा. आपला हात असतो ना, डावा हात आणि उजवा हात, त्याचा नेमका विरुद्ध, त्याचा नेमका उलटा झाला तो. पुढे बघा थंड, थंडचा अगदी उलटा किंवा विरुद्ध काय होणार? गरम होणार. बघा थंड पाणी आणि अगदी गरम पाणी, बरोबर, दोन्ही विरुद्ध आहे पूर्ण. त्याच्या पुढे बघा सरळ, आपण म्हणतो ना सरळ बसा रे, एका लाईन मध्ये बसा, त्याच्या बरोबर उलट काय होणार, विरुद्ध काय होणार? तर वाकडं, वाकडं बसतो आपण आणि मग वाकडं बसलं की टीचरांकडून फटका मिळतो आपल्याला, शिक्षा मिळते, बरोबर. म्हणजे सरळ त्याच्या विरुद्ध काय होतो? वाकडा. पुढे बघा आता कमी, कमीचा विरुद्धार्थी शब्द काय होतो रे? जास्त. म्हणजे म्हणतो ना माझ्याकडे कमी खाऊ आहे, तर कोणाकडे जास्त असतो, मग कमी असेल तर त्याचा विरुद्ध काय होतो? जास्त खाऊ. म्हणजे कमी तर त्याचा विरुद्धार्थी शब्द जास्त.
पुढे बघा धीट. धीट म्हणजे काय? धीट म्हणजे धाडसी, न घाबरणारा. आणि त्याचा विरुद्ध काय होणार? तर भित्रा. बाळांनो, पुढचा शब्द आहे तो म्हणजे हार आणि त्याचा विरोधार्थी शब्द आहे जीत. हार म्हणजे काय रे बाळांनो? हार म्हणजे जसं आपण खेळताना हारतो, आपला नंबर येत नाही, त्याला आपण म्हणलो अरे हारला रे हारला, तर तसं त्याचा विरुद्धार्थी शब्द काय होतो? त्याचं नेमकं उलट काय होतं? तर जीत होतं, म्हणजे जिंकणे. लक्षात येते? म्हणजे हार, त्याचा विरुद्धार्थी शब्द जीत. पुढचा शब्द आहे चूक आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द चूकचा उलट काय होतं? बरोबर. सोपा आहे बघा. पुढचा शब्द आहे प्रकाश आणि प्रकाशचा विरुद्धार्थी शब्द अंधार. पुढे आहे बघा चढणे, म्हणजे आपण वर चढतो ना, पायऱ्यावरती वर चढतो, तर त्याचा विरुद्ध काय होणार? उतरणे. पुढे बघा प्रेम. आता तुम्ही सांगा प्रेमचं काय असणार रे विरुद्धार्थी शब्द? राग. बरोबर. आई कधी कधी किंवा आपले बाबा कधी कधी प्रेम करतात आणि आगाऊपणा केला की काय करतात? राग करतात, रागावतात, आपल्यावर फटका देतात, बरोबर ना? तर प्रेम, त्याचा विरुद्धार्थी शब्द राग. पुढे बघा ओले, त्याचा विरुद्धार्थी शब्द कोरडे. पुढे आहे बघा बसणे. आता तुम्ही सांगा बसणे म्हणजे खाली बसणे, त्याचा विरुद्ध काय होणार? हा बरोबर, उठणे. बसणे विरुद्धार्थी शब्द उठणे. बघा किती सोपं आहे, लगेच लक्षात येतं आपल्याला. फक्त काय करायचं, तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा बघायचा, म्हणजे तुमची चांगली रिव्हिजन होईल. तुम्ही जेवढ्या वेळेस जास्त रिव्हिजन करणार तेवढं तुमच्या लक्षात जास्त राहणार, परीक्षेमध्ये तुम्हाला अजिबात चुकणार नाही. आता काही वेगळे शब्द आहेत, जसं की बघा गैर, बे, बिन, अव, हे जे उपसर्ग आहेत ते लावून तयार झालेले देखील काही वेगळे शब्द असतात, विरोधार्थी शब्द. आता हे उपसर्ग लावून म्हणजे काय रे? तो उपसर्ग म्हणजे हे जे शब्द आहेत ना, आता जे आता आपण पुढे बघणार आहोत, त्याच्या अगोदर हे गैर, बे, बिन किंवा अव हे शब्द लागतात. ओके, आणि त्याच्यापासून मग हे शब्द बनतात. जसं आता उदाहरण तर बघूया, म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल. त्यातला पहिला शब्द आहे बघा लागू, तर त्याचा विरोधार्थी शब्द आहे गैर लागू. आता लागू म्हणजे काय? जसं उदाहरणार्थ समजा बघा, आपण आता समजा जेवतो, जेवण करतो, तर जेवताना आपण पाणी घेऊन बसायला पाहिजे ना, तर जेवताना पाणी घेऊन बसायला पाहिजे, म्हणजे जेवण करताना पाणी घेऊन बसावे, हा नियम लागू होतो. लागू होतो म्हणजे काय? तो लागतो नियम, नियमच असतो तो. तर गैर लागू म्हणजे काय? नियम लागत नाही, म्हणजे त्याच्या नेमकं उलट. लागू म्हणजे ते करायलाच पाहिजे, तर गैर लागू म्हणजे नाही केलं तर चालतंय. ओके, त्याच्या पुढचा आहे बघा समज. आता हा शब्द तुम्ही ऐकला असेल, समज, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे गैरसमज. आता पुढे शब्द आहे बघा सोय, तर त्याचा विरुद्धार्थी आहे गैरसोय. तर आता सोय आणि गैरसोय म्हणजे काय बघा, सोयचा विरुद्धार्थी शब्द गैरसोय. तर सोय म्हणजे समजा एखाद्या पाहुण्यांच्या आपण घरी जातो, तर त्या ठिकाणी आपल्याला ते छान पाणी देतात, पुन्हा चहा देतात, आपल्याला नाश्ता देतात, जेवण देतात, ही आपली चांगली सोय झाली म्हणतो आपण. पण काही ठिकाणी समजा पाहुणे आपल्याला चांगली सोय आपली करत नाहीत, आपल्याला व्यवस्थित आपल्याला बसायला उठायला चहा पाणी काही करत नाही, तर ते आपण काय म्हणतो की माझी गैरसोय झाली. म्हणजे सोय म्हणजे त्या ठिकाणी चांगलं आदरातिथ्य होणं आणि गैरसोय म्हणजे चांगलं न होणं त्या ठिकाणी. ओके, तर सोय आणि गैरसोय. हजर म्हणजे काय, तर तुम्ही शाळेत जाता, प्रेझेंट राहता, त्याला आपण हजर म्हणतो. म्हणजे मी आज शाळेत गेलो. तर गैरहजर म्हणजे काय, तुम्ही दांडे मारता ना कधी कधी, खोटं बोलता बघा, माझ्या पोटात दुखतंय, माझा पाय दुखतोय म्हणून मी शाळेत नाही आलो टीचर, तर त्याला म्हणायचं गैरहजर. म्हणजे हजर त्याच्या विरोधार्थी शब्द गैरहजर. तर याच्या अगोदर बघा गैर शब्द लागला सगळीकडे, बरोबर. आता पुढचा आहे बघा बे हे जे काही उपसर्ग आहेत ना ते लागून तयार झालेले शब्द आहेत बघा. तर आता शब्द आहे शिस्त, तर शिस्तचा विरुद्धार्थी शब्द काय होईल रे, बेशिस्त. कारण याच्या अगोदर काय लागला, बे हा उपसर्ग लागला, म्हणजे बे हा शब्द त्या शिस्तच्या अगोदर लागला, म्हणजे तो काय झाला, तर शिस्त, त्याचा विरुद्ध बेशिस्त. चा शब्द आहे सावध, तर सावध म्हणजे सावध राहणे आणि बेसावध, ओके, म्हणजे आपण सावध नाही राहत त्याला बेसावध म्हणतो. ठीक आहे, म्हणजे सावधचा विरुद्धार्थी शब्द बेसावध. त्याच्या पुढचा शब्द आहे बघा इमानी आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द होतो बेईमानी. इमानी म्हणजे काय रे, प्रामाणिकपणे एखादं काम करणे, आणि बेईमानी म्हणजे काय, तर त्या ठिकाणी प्रामाणिक काम नाही करायचं, फसवायचं कोणाला तरी, त्याला आपण बेईमानी म्हणतो. ओके, म्हणजे इमानी बेईमानी. पुढे बघा सुरेल बेसूर. तर सुरेल म्हणजे काय रे, आपण गाणं म्हणताना चांगलं सुरात गाणं म्हटलं, छान गाणं म्हटलं तर आपण काय म्हणतो, अरे छान सुरात गाणं म्हटलं. पण काय लोक बघा बेसूर असतात, कशी गाणे म्हणतात अगदी भसाड्या आवाजामध्ये. आपण काय म्हणतो, काय बेसूर आहे रे हा, किती घाण गाणं म्हणतोय हा, म्हणतो ना आपण. मग सुरेल म्हणजे काय, छान पद्धतीनं म्हणणं एखादं गाणं, तर त्याचा विरुद्ध होणार काय, बेसूर होणार, म्हणजे सुरात गाणं न म्हणणं. तर त्याच्या पुढचा शब्द आहे कृपा आणि कृपाचा विरुद्धार्थी शब्द काय होतो, अवकृपा. तर पुढचा शब्द आहे चूक आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे बरोबर, हे आपल्याला माहित आहे, पण त्याचा आणखी एक विरुद्धार्थी शब्द आहे तो म्हणजे बिनचूक. आता पुढे बघा गुण, त्याचा विरुद्धार्थी शब्द अवगुण, म्हणजे गुण म्हणजे चांगले गुण असणं, अवगुण म्हणजे काहीतरी वाईट गुण असणं. पुढचा शब्द आहे बघा मान, त्याचा विरुद्धार्थी शब्द होतो अपमान. पुढे बघा पगारी, त्याचा विरुद्धार्थी शब्द बिनपगारी. असं म्हणतात बघा बिनपगारी फुलाधिकारी. पगारी म्हणजे काय, एखादं काम बघा, एखादा व्यक्ती काम करतो त्याचा त्याला पगार मिळतो, पण काही लोक असतात की फुकट काम करतात, त्याला बिनपगारी म्हणतो. तर पगारी ह्याचा विरुद्ध शब्द होतो बिनपगारी, म्हणजे नेमकं उलट. पगारी म्हणजे पैसे मिळतात, बिनपगारी म्हणजे पैसे मिळत नाहीत, बरोबर. आता त्याच्या पुढे बघा ना हा जो शब्द आहे ना, म्हणजे ना हा जो उपसर्ग आहे ते लागून काही शब्द तयार होतात विरुद्धार्थाचे, ते बघूया आपण आता. ओके, ना म्हणजे शब्दाच्या अगोदर ना येतो. जसं आता बघा खुश, खुशचा विरुद्धार्थी काय होतो, त्याच्या अगोदर फक्त ना शब्द लावायचा, म्हणजे खुश चा विरुद्धार्थी शब्द ना खुश. त्याच्या पुढचा शब्द बघा पसंत, त्याचा विरुद्धार्थी नापसंत. म्हणजे पसंत म्हणजे आपण समजा कपडे घ्यायला गेलो की आपल्याला एखादा शर्ट आवडतो, तो पसंत पडतो, आणि नापसंत त्याच्या विरुद्ध आहे, म्हणजे काय, तो आवडत नाही आपल्याला, पसंत पडत नाही, म्हणजे पसंतचा विरुद्धार्थी शब्द नापसंत. जसं बघा आता आवड ना आवड, आवडचा विरुद्धार्थी शब्द ना आवड, आवडतो म्हणजे आवडला, आपल्याला शर्ट आवडला, आणि ना आवड म्हणजे नाही आवडला, म्हणजे आवडचा विरुद्धार्थी शब्द ना आवड. पुढे बघा पास, आता तुम्ही सांगा पाचचा विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे बाळांनो, नापास, बरोबर. आपण अभ्यास केला तर पास होतो आणि टिंगल टवाळा केला तर काय होणार आहे? नापास होणार. म्हणजे पासचा विरुद्धार्थी म्हणजेच उलटा शब्द होतो नापास. पुढे बघा बाद, त्याच्या विरुद्धार्थी शब्द नाबाद. म्हणजे बघा आपण क्रिकेट बघतो, तुम्हाला क्रिकेट आवडत असेल तर बाद होतो म्हणजे काय होतो रे, खेळताना आउट झाला की आपण म्हणतो बाद झाला. आणि नाबाद म्हणजे काय, तो खेळतोय, तो अजून आउट नाही झालेला, म्हणजे नाबाद. त्याचा पुढचा शब्द आहे मर्द आणि त्याचा विरोधार्थी शब्द नामर्द. म्हणजे बघा एखादा समजा पुरुष असतो किंवा एखादा मुलगा असतो, त्याने थोडं डेअरिंगचं काम केलं की म्हणतो अरे वाह काय मर्द आहे रे, मर्दासारखा वागलास. आणि त्या ठिकाणी एखादा भित्रा असला, घाबरला, पळून गेला तर आपण काय म्हणतो, अरे काय नामर्द आहेस तू, घाबरतो, बरोबर. तर तसं मर्द नामर्द. आता बघा पुढचा शब्द आहे इलाज आणि त्याचा विरोधार्थी शब्द आहे नाइलाज. त्याच्या पुढचा शब्द आहे आवडता आणि आवडताचा विरुद्धार्थी शब्द काय होतो? ना आवडता, बरोबर. त्याच्या पुढे बघा राजी नाराजी. ओके, आता राजी म्हणजे काय रे, एखादी गोष्ट करण्यासाठी आपण तयार होतो. म्हणजे बघा जसं आपल्या आई म्हणते ना चला अभ्यास करायला बसा, तर आपण राजी होतो. आपण म्हणजे काय म्हणतो, हो हो आई आता लगेच बसतो. आणि कधी कधी आपण म्हणतो आई थांब ना थोडा मोबाईल बघू दे, मग आपण त्या ठिकाणी काय करतो, नाराजी होतो. म्हणजे राजी होत नाही आपण, तयार होत नाही लगेच पटकन अभ्यास करायला आणि मग मार खातो आपण. मग त्याचाच बघा राजी, त्याचा विरुद्धार्थी शब्द नाराजी. आता बघा अजून काही शब्द आहेत ज्याच्यामध्ये नी, निही आणि दू हे उपसर्ग जे आहेत ना हे लागून काही शब्द तयार होतात विरुद्धार्थीमध्ये, ते पण आता लगेच बघूया आपण. जसं बघा आता रोगी, रोगीचा विरुद्ध काय होतो रे, निरोगी. त्याच्या अगोदर काय लागला, फक्त नी लागला. पुढे बघा स्वार्थी, त्याचा विरुद्ध होतो निस्वार्थी. स्वार्थी म्हणजे काय रे, आपण म्हणतो ना काय खायला घेऊन गेलो शाळेमध्ये आणि आपण एकटंच खातोय, तर पोरं म्हणतात बघा किती स्वार्थी आहे, स्वतःच खातोय. आणि मग काय काय पोरं कसं असतात की निस्वार्थी असतात, म्हणजे काय करतात, आपण जो काही खाऊ आणला ना तो अजून 2-3 मित्रांना वाटतात, सगळे वाटून खातात, त्याला आपण निस्वार्थी म्हणतो. पुढे बघा अपराधी, त्याचा विरुद्धार्थी शब्द निरपराधी. जसं उदाहरणार्थ चोरी करणं, तर चोरी करणं हा अपराध आहे, बरोबर. तर त्याचा विरुद्ध काय, जो चोरी करत नाही तो कोण असतो, निरपराधी. म्हणजे अपराधीचा विरुद्धार्थी शब्द निरपराधी. पुढचा शब्द आहे आधार आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे निराधार. म्हणजे पुढे बघा लक्ष, त्याचा विरुद्धार्थी शब्द दुर्लक्ष. लक्ष म्हणजे काय, तर आपण अभ्यास करताना टीचर पुढे शिकवताना आपण लक्ष देतो आणि कधी कधी मग काय होतं, कोणाच तर खोड्या काढतो, ह्याला चिमटा काढ, त्याला चिमटा काढ, त्याला आपण म्हणतो दुर्लक्ष आणि मग पुन्हा मार बसतो. तर पुढचा शब्द आहे आशा आणि त्याचा विरोधार्थी शब्द आहे निराशा. जसं बघा आता तुम्ही मंथनचा अभ्यास करताय किंवा तुम्ही शाळेतला अभ्यास करता, तर आपल्या पालकांना आपल्याकडून अपेक्षा असते, म्हणजे आशा असते की आपलं बाळ पहिला नंबर काढेल, पास होईल. आणि आपण काय करतो, खोड्या करतो, टिंगलटवाळ्या करतो आणि पालकांची निराशा करतो, म्हणजे नंबर येत नाही आपला किंवा नापास होतो. आशा म्हणजेच काय, तर चांगलं काहीतरी होईल अशी आशा असणं. निराशा म्हणजे काय, तर आपण काहीच चांगलं करत नाही, काहीतरी वाईटच होतं, त्याला आपण निराश करणे म्हणतो. म्हणजेच आशा, त्याचा विरोधार्थी शब्द निराशा. आता बघा पुढचा शब्द आहे उपाय आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द निरुपाय.
म्हणजेच काय, समजा आपल्याला खेळायला जायचं आहे पण घरातले आपल्याला खेळायला जाऊन देत नाहीत, ते म्हणतात अभ्यास करत बस. मग आपण काय करतो, त्यांना काय तर खोटं बोलून काय तर उपाय काढायचा प्रयत्न करतो, पण घरातले मात्र आपल्याला जाऊन देतच नाहीत. ते म्हणतात की आता परीक्षा जवळ आली, तू आता अभ्यास करत बस. म्हणजे आपण शेवटी काय, तिथं निरुपाय होतो आपला. म्हणजेच उपाय ह्याचा विरुद्धार्थी शब्द निरुपाय. पुढचा शब्द आहे उपयोगी, त्याचा विरुद्धार्थी शब्द निरुपयोगी. पुढचा शब्द आहे तो म्हणजे उपद्रवी आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे तो म्हणजे निरुपद्रवी. उपद्रवी म्हणजे काय, तर उपद्रवी म्हणजे जसं की त्रास देणारा किंवा आपल्याला एखादी समस्या काहीतरी निर्माण होते किंवा आपल्याला काहीतरी अडचण निर्माण होते, म्हणजे त्याला आपण म्हणतो ना अरे खूप हा उपद्रवी आहे. निरुपद्रवी म्हणजे काय, त्रास देत नाही किंवा काय तर कुठल्या गोष्टीला हानी पोचवत नाही किंवा शांत असणार, असं आपण त्याला निरुपद्रवी म्हणतो. अशाच पद्धतीनं अन हा उपसर्ग लागून देखील काही विरोधार्थी शब्द तयार होतात, ते पण आता आपण बघूया. ठीक आहे, अन म्हणजे त्या शब्दाच्या अगोदर अन हा शब्द लागतो. अवधान आणि अनावधान. अवधान म्हणजे काय, तर अवधान म्हणजे आपण एखाद्या गोष्टीकडे लक्ष देऊन ऐकतो, लक्ष देतो म्हणजे अवधान देतो. तर अनावधान म्हणजे काय, तिकडे लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतो, त्याला अनावधान म्हणतात. म्हणजे त्याचा नेमका हा उलटा अर्थ होतो. अवधान म्हणजे लक्ष देणं, तर अनावधान म्हणजे लक्ष न देणं. ठीक आहे, पुढे आहे बघा आवश्यक आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द होतो अनावश्यक. त्याच्या पुढे बघा आता पुढचा शब्द आहे आरोग्य आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द होतो अनारोग्य. तर आरोग्य म्हणजे काय, चांगलं आरोग्य असणं. तर अनारोग्य म्हणजे काहीतरी आपल्याला आजार असणं, रोग असणं, त्याला आपण अनारोग्य म्हणतो. पुढचा शब्द आहे आस्था, त्याचा विरुद्धार्थी शब्द होतो अनास्था. आता आस्था आणि अनास्था म्हणजे नेमकं काय, तर समजा आता बघा आता गणपती बसलेत, तर आता काही लोक गणपतीसाठी उपवास करतात, तर आपण काय म्हणतो, त्याची आस्था आहे गणपतीवर. तर काही लोक ह्या गोष्टी पाळत नाहीत, त्यांची अनास्था असते. त्याच्या पुढे बघा आता आदर, त्याचा विरुद्धार्थी शब्द होतो अनादर. पुढचा शब्द आहे उदार, त्याचा विरुद्धार्थी शब्द होतो अनुदार. तर उदार म्हणजे काय रे, उदार म्हणजे जसं आपण म्हणतो ना अरे हा खूप मोठ्या मनाचा आहे, इतरांना मदत करतो, त्याला आपण म्हणतो उदार. तर अनुदार म्हणजे काय, जो इतरांना मदत करत नाही, तो जो इतरांना जास्त किंमत देत नाही, त्याला आपण अनुदार म्हणतो. म्हणजे हे विरुद्ध शब्द झाला. उदार त्याचा नेमका उलटा म्हणजेच विरुद्ध अनुदार. त्याच्या पुढे आहे बघा उत्तीर्ण आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे अनुत्तीर्ण. म्हणजेच बघा ते मगाशी आपण बघितलं ना पास आणि नापास, तर त्याचाच हा एक समानार्थी आहे शब्द हे. उत्तीर्ण म्हणजेच पास होणं आणि अनुत्तीर्ण म्हणजे नापास होणं. आणि या विरुद्धार्थी शब्दामधला शेवटचा शब्द आहे तो म्हणजे आसक्त, त्याचा विरुद्धार्थी शब्द होतो अनासक्त. आसक्त म्हणजे नेमकं काय रे, तर आसक्त म्हणजे एखादी वस्तू आपल्या जवळ असावी असे वाटणे किंवा त्या वस्तूवर आपलं खूप प्रेम असणे, त्याला आपण म्हणतो आसक्त. आणि त्याच्या नेमकं विरुद्ध काय होतं ते म्हणजे अनासक्त. बरोबर बाळांनो, मला नक्की माहित आहे की तुमच्या हे लक्षात आलं असेल. चित्राच्या माध्यमातून आणि काही शब्दांच्या माध्यमातून, काही उदाहरणांच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगायचा पुरेपूर प्रयत्न केला. तुम्ही हा व्हिडिओ थोडासा पुन्हा पुन्हा एकदा बघून घ्या. तुम्ही जेवढ्या वेळेस रिव्हिजन चांगले कराल तेवढ्या तुमच्या लक्षात नक्की राहणार आहे. आणि याच्या अगोदर आपला जो समानार्थी शब्दाचा देखील खूप छान ट्रिक्स मी तुम्हाला सांगितले त्या, तो देखील व्हिडिओ तुम्हाला पाहिला नसेल तर नक्की पहा आणि तुमच्या सर्व मित्रांना, तुमच्या पालकांना, सर्वांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या बेल आयकॉनला देखील तुम्ही क्लिक करून ठेवा, जेणेकरून जो काही आपला नवीन अभ्यासाचा व्हिडिओ येईल तो तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहता येईल आणि एक देखील अभ्यासाचा व्हिडिओ तुमच्याकडून चुकणार नाही, मिस होणार नाही. Thank you.